ठाण्यात होणार भव्य रामायण महोत्सव. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार 3 दिवसीय रामायण महोत्सवाचं उद्घाटन. विविध कार्यक्रमातून रामनामाचा जागर. अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा या ऐतिहासिक मंगल सोहळ्याची अनुभूती ठाणेकरांना देण्यासाठी सृजन संपदाच्या माध्यमातून माजी खासदार, ICCRचे अध्यक्ष रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष, भाजपाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आणि प्रदेश भाजपा प्रवक्ते रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे सदस्य सुजय पत्की यांनी 3 दिवसीय भव्य रामायण महोत्सव आयोजित केला आहे. गावदेवी मैदानामध्ये शनिवारी 20 जानेवारी ते सोमवार 22 जानेवारी दरम्यान होणाऱ्या रामायण महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. मन राम रंगी रंगले चा आनंद हा रामायण महोत्सव देईल. या अभिनव रामायण महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 20 जानेवारी रोजी होणार आहे. विजयी पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी याचा प्रत्यय रामायण महोत्सवातील कार्यक्रम देतील, असे यावेळी महोत्सवाचे आयोजक डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आणि संयोजक सुजय पत्की यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. तर 20 जानेवारी रोजी सायंकाळी विद्यावस्ती डॉक्टर शंकर अभ्यंकर यांचे राष्ट्रनिर्माते प्रभू श्रीराम होणार आहे. दिनांक 21 रोजी सायंकाळी संगीत दिग्दर्शक कमलेश भडकमकर रोजी रचलेला राम गाईन आवडी गीतसंध्या कार्यक्रम होईल. त्याचबरोबर 22 जानेवारी रोजी ग. दी. माडगुळ यांनी लिहिलेले आणि सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेले गायलेले अजरामर गीत रामायण श्रीधर फडके सादर करतील. त्याचबरोबर सामूहिक रामरक्षा पठण देखील होणार आहे. अशा प्रकारचा भरगोच्च कार्यक्रम या महोत्सवाअंतर्गत ठाणेकरांना अनुभवायला मिळणार आहे.
संबंध भारतच राममय होणार, त्यामुळे स्वाभाविकरित्या मोठ्या संख्येत लोक याचा लाभ घेतील, सहभागी होतील. देवेंद्रजी फडणवीस या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील 20 तारखेला संध्याकाळी. अनेक स्थानिक नेते, आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासह केंद्रीय मंत्री कपिल पाटील, त्याचबरोबर राज्याचे मंत्री रवी चव्हाण, राज्याचे माजी मंत्री गणेशजी नाईक, स्थानिक आमदार संजयजी केळकर, निरंजनजी डावखरे अशा सर्व मान्यवरांना निमंत्रण दिलेलं आहे. सर्वात चांगली गोष्ट अशी की आबालवृद्धांच्या सहभागाचा, सर्वपक्षीय सहभागा म्हणजे नेत्यांना ज्याच्यात निमंत्रण दिलेलं आहे सन्मानपूर्वक, असा हा महत्त्वाचा कार्यक्रम.